आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
घरफोडी करून चोरी करणारी आंतरराज्य टोळी गजाआड. होसपेठ, जिल्हा बल्लारी, कर्नाटक येथील तीन चोरट्यांना अटक. सांगली शहरातील गणपती मंदिरासमोरील व्यापारपेठेमध्ये एका बंद दुकानाचे कुलूप तोडून त्या ठिकाणी चोरी करणारी व विजयनगर चौक सांगली येथून मोटरसायकल चोरी करणाऱ्या तीन चोरट्यांना पोलिसांनी गजाआड केलेले असून या प्रकरणी पोलिसांनी सोहेल ए जे लियाकत अली वय पंचवीस, राहणार राजाजीनगर होसपेठ, जिल्हा बल्लारी, एस डी इरफान अली एस दादापीर वय एकवीस, राहणार पूलबंद स्कूलजवळ होसपेठ, जिल्हा बल्लारी, बी के मोहम्मद तय्यब रेहमान वली वय एकवीस, राहणार बेल्लारी रोड सर्कसजवळ ओरामा बेलू होसपेठ, जिल्हा बल्लारी, राज्य कर्नाटक अशी संशयित चोरट्यांची नावे आहेत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेविरुद्धचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी आपल्याकडील एक पथक तयार केले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील विक्रम खोत यांना काल शुक्रवारी दिनांक तीन रोजी बातमीदाराकडून बातमी मिळाली की तानंग फाटा चौक परिसरामध्ये एक काळ्या रंगाची सुझुकी ॲक्सेस गाडीवरून तीन संशयित इसम फिरत आहेत. मिळालेल्या बातमीप्रमाणे पोलिसांनी सापळा रचून दुचाकी मोटरसायकलवर असलेल्या तिघांना पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेतले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यांची अंगझडती घेतली असता बी के मोहम्मद याच्या पाठीवर असलेल्या सॅकमध्ये रोख रक्कम व लोखंडी कटावणी पोलिसांना मिळून आली. याबाबत पोलिसांनी त्याच्याकडे विचारणा केली असता त्यांनी सांगितले की सांगली येथील गणपती मंदिरासमोरील व्यापारपेठेमध्ये एका बंद दुकानाचे कुलूप तोडून आत जाऊन कपाटातून चोरी केल्याचे व मोटरसायकल विजयनगर चौक सांगली येथून चोरी केल्याबाबत पोलिसांजवळ कबुली दिली आहे. पोलिसांनी पाच लाख नव्वद रुपयांची रोख रक्कम व साठ हजार रुपये किमतीची एक सुझुकी ॲक्सेस मोटरसायकल, पन्नास रुपये किमतीची लोखंडी कटावणी, पन्नास रुपये किमतीची सॅक पोलिसांनी जप्त केली असून असा एकूण मिळून पाच लाख सहासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे.
पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Pankaj Pawar, police head constable Mahadev Nagne, Sagar Lavate, Anil Kolekar, Daryappa Bandgar, Sagar Tingre, Sandeep Gurav, Satish Mane, Machhindra Barde, Nagesh Kharat, Uday Mali, Sandeep Nalawade, Somnath Patange, Vikram Khot, captain Gundwade यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.